निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
असा मधुर आवाज कानावर पडण्याचे दिवस आता संपले आहेत असंच म्हणावं लागेल. मानवानं अनेक ठिकाणची झाडं तोडली आणि त्यावर घरं बांधली. झाडे नसल्यानं काही वर्षानंतर पक्षीही चित्रातच पाहावे लागतील अशी भीती व्यक्त होतीये. अशा विदारक परिस्थितीतही काही निसर्गप्रेमी आहेत जे निसर्गाचा समतोल बिघडू न देण्याचा प्रयत्न करतायत. kolhapur आतील शिवाजी पेठेत राहणारे सुरेश सरनाईक हे असेच निसर्गप्रेमी. त्यांनी चक्क पक्ष्यांसाठी आपलं शेत राखीव ठेवलंय. लाईव्ह मराठीचा खास रिपोर्ट. मानवानं सिमेंटच्या जंगलासाठी नैसर्गिक जंगलं नष्ट केली. पक्ष्यांचं हक्काचं निवासस्थानच नष्ट झाल्यानं त्यांचं अस्तित्व धोक्यात आलंय. मात्र kolhapur आत
वर्ष आहे हे पाखरांना संपूर्ण सगळं दिलं जातं आहे. मी यातलं एकही दाणा काढत नाही पिकासाठी किंवा खाण्यासाठी. हे संपूर्ण पाखरासाठीच असते. पाखराने खाऊन झालं की मग कापायचं. माझा फायदा फक्त वैरण होती, यातच माझं सगळं समाधान आहे. आणि याला कुटुंबाचं, संपूर्ण कुटुंबाचं सहकार्य आहे. आमची मिसेस, मी, आम्ही नेहमी रानातच असतो. इथं हवामान स्वच्छ आहे. पाखरांना आता सध्या खायला आले काय मिळत नाही, त्यासाठीच हा उपक्रम आम्ही राबवतो आहे.
पक्ष्यांना आम्ही खाऊ घालू शकतो, त्यातून मिळणारा आनंद मोठा असल्याचं सुरेश सरनाईक यांच्या पत्नी संजीवनी यांनी सांगितलंय.
आम्ही शहरात राहतो, पण आम्ही रानात येऊन पक्ष्यांचा किलबिलाट ऐकण्यासाठी इथं वेळ घालवण्यासाठी येतो रानात. त्यामुळे जास्त करमणूक वाटती. पक्ष्यांचा तेवढा आवाज, शांतता हे सगळं इथं मिळतं आम्हाला, म्हणून आम्ही इकडे येतो. पक्षी खात्यात त्यात समाधान आहे. सगळ्या कुटुंबांना आमच्या समाधान वाटते. हेच चिमण्या पक्ष्यांच्याकडनं आशीर्वाद आम्हाला मिळतो.
सुरेश सरनाईक आणि त्यांच्या परिवारानं केवळ पक्षीप्रेमापोटी राबवलेला हा उपक्रम आदर्शवतच आहे. आजच्या स्वार्थी जगात भूतदया काही प्रमाणात शिल्लक असल्याचं हे उत्तम उदाहरणच म्हणावं लागेल.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह राहुल गडकर, live Marathi, Kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.